नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे अमित, प्राध्यापक अमित बनसोडे. हरित वसुंधरा फाउंडेशन या संस्थेचं आम्ही जे आहे ते काम करतोय. आणि प्रेझेंटेशनचा जो विषय होता की आपल्या परिसरात वनसंपदा कोणती आहे, म्हणजे सोलापूर जो भाग आहे आपला त्यामध्ये वनसंपदा कोणत्या प्रकारची आढळते. तर पुढे तर आता मला सांगा की आपल्या भागातलं जे काय तापमान आहे ते जास्त आहे का कमी आहे? आपली ओळखच काय आहे की सोलापूरचं तापमान जास्त आहे का कमी आहे? काश्मीर म्हणून ओळख आहे का आपली? तापमान खूप जास्त आहे. म्हणजे आपल्याकडची महत्वाची समस्याच काय आहे की तापमान जे आहे ते आपल्याकडचं जास्त आहे. मग ते कशामुळे आहे? तर इथल्या भागातलं जे हवामान आहे ते त्यामुळे आहे. म्हणजे इथल्या भागातली जमीन कशी आहे, इथल्या भागात जे आहे ते मातीचा प्रकार जो आहे तो कसा आहे, इकडं पाऊस जास्त पडतो का कमी पडतो? पाऊस जो आहे तो खूपच कमी पडतो, ठीक आहे. आणि त्यामुळं इथल्या भागातली जी काही वनस्पती आहे त्या वनस्पती, आता बघा सह्याद्री माहिती आहे सगळ्यांना? सह्याद्रीमध्ये जंगल जे आहे ते घनदाट असतं का विरळ असतं? घनदाट जंगल आहे, बरोबर आहे. तसं आपल्या इथं जे आहे ते शक्य असणार आहे का नाही? कारण त्याच्यासाठी जी काय भौगोलिक परिस्थिती लागती तशी आपल्या इथं जी आहे ती उपलब्ध नाही आहे. आणि ती उपलब्ध नसल्यामुळे काय होणार आहे, आपल्याला इथल्या वनस्पतींची माहिती घेऊन त्या पद्धतीने जे आहे ते काय करावं लागणार आहे, वृक्षारोपण करावं लागणार आहे. त्यासाठी ही आम्ही बेसिक माहिती जी आहे ती देतोय. नेक्स्ट. आता हे जे आहे आपल्या भागात जी वनस्पती आढळते त्याचं वर्गीकरण दिलेलं आहे. म्हणजे बघा वनस्पती म्हणजे आपण काय म्हणतो, आपल्याला फक्त झाडांची माहिती आहे, पण वनस्पती आपण जेव्हा म्हणतो त्यामध्ये फक्त झाडं नाहीयेत, तर झाडांसोबत काय काय असणार आहे, औषधी वनस्पती पण त्या आहेत. त्यानंतर झुडपे जे आहेत, छोटे जे आहेत, त्यानंतर जे आहे ते त्याच्यामध्ये गवत सुद्धा आहे आणि वेली, असं मिळून जे आहे ते वर्गीकरण तुम्हाला जे आहे ते समोर दिसतंय. आता बघा आपल्या भागात एक आकडा लक्षात ठेवा फक्त, चौदाशे एक्केचाळीस वनस्पतींच्या प्रजाती जे आहेत ते मुख्य प्रजाती आहेत. आणि त्याच्यानंतर परत जे आहे ते त्यांच्या फॅमिलीच्या, म्हणजे जसं आपले कुटुंब आहे तसं त्या झाडांचे पण जे आहे ते त्याच्या अंडर परत जे आहे ते नंबर ऑफ प्रजाती आहेत. तर त्या आपल्याला जे आहे ते लक्षात आल्या तर आपण काय करू शकतो, वृक्षारोपणाच्या वेळेस त्या लक्षात ठेवून जे आहे ते आपण प्लांटेशन करू शकतो. आणि महत्वाचं एक लक्षात ठेवा की आपल्या भागात जे आहे सगळ्यात जास्त वनस्पती कोणत्या आढळतात, तर औषधी वनस्पती जे आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आढळतात. आता बघा पिंपळाचं झाड जे आहे ते आपल्याला फक्त माहिती आहे, पण त्याच्या एकट्याच्याच जे आहे ते जवळपास तेरा प्रजाती आहे. आणि बाब बाबूळ माहिती आहे का तुम्हाला? बाबळीचं झाड काटेरी असतं, तर त्याच्या जवळपास एकट्याच्याच जे आहे ते पंचवीस प्रजाती आहेत, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीची जी आहे ती आहे ती माहिती आहे. नेक्स्ट.
आता वैशिष्ट्य नुसार काय, आपल्या इथली जी झाडं आहेत त्यांची पानं जी आहेत ती छोटी असणार आहेत, काटेरी झाडं असणार आहेत आणि त्याचे मुळं जे आहे ते पाण्याच्या शोधात खोलवर जाणार आहेत. पाऊस कमी आहे त्यामुळे मुळांना लगेच पाणी मिळणार आहे का? जास्तीत जास्त त्यांना जमिनीच्या आतमध्ये गेल्यानंतर जे आहे ते पाणी मिळणार आहे. त्यामुळे आपल्या भागात ज्या काही वनस्पती वाढतात त्या कशा पद्धतीच्या असणार आहेत? पानझडी. पानझडी माहिती असेल, शाळेत झालं असेल तुम्हाला. म्हणजे पानझडी म्हणजे काय, तर बारा महिने जे आहे ते त्याला काय असणार आहेत, पाणी नसणार आहे. पावसाळा हिवाळा पाणी असणार आणि उन्हाळ्याच्या वेळेस काय होणार आहे, पानं जी आहे ती पडणार आणि परत पावसाळ्यामध्ये जे आहे ते पाणी येणार, त्याला म्हणायचं पानझडी. तर आपल्या भागात कसे असणार आहेत, पानझडी वने आहेत, त्यानंतर काटेरी वने आहेत आणि त्यानंतर जे आहे ती गवताळ प्रदेश जो आहे तो आपल्या इथं असणार आहे. ठीक आहे. आपल्याकडे प्रमुख वीस वनस्पती आहेत, त्यांची मी माहिती घेतली होती, पण वेळ कमी असल्यामुळे आता हे सांगता येणार नाहीये, त्यामुळे मी नेक्स्ट स्लाइड जातो. ठीक आहे. आता बघा, प्लांटेशन जे आहे एक त्याला क्रायटेरिया म्हणजे वृक्षारोपणासाठी जे आहे ते एक बेसिक क्रायटेरिया जो आहे तो काय असायला पाहिजे की कोणत्या पण भागात मिनिमम जी काय टोटल एरिया आहे त्याच्यात तेहतीस टक्के वृक्षारोपण असणं अपेक्षित आहे. पण आपल्या भागात त्यापेक्षा कमी आहे, म्हणजे जे वनक्षेत्र जे आहे ते कमी आहे. म्हणजे आपल्याला झाडं जास्त लावावं लागतील का कमी लावावं लागतील? झाडांचं प्रमाण जे आहे ते आपल्याला लावण्यासाठी वाढवायचं आहे. तर मग वृक्षारोपण घेताना कोणती काळजी घ्यायची आहे ते मी फक्त तुम्हाला जे आहे ते सांगतोय. ठीक आहे, नेक्स्ट. आता बघा, स्थानिक पर्यावरणाचं नॉलेज असणं म्हणजे काय की आपल्या भागात जे आहे, मगाशीच आपण काय म्हणलं की काटेरी झाडं जर जास्त असतील तर आपण डायरेक्ट सह्याद्री जंगलातले झाडं आणून इकडे लावले तर चालणार आहेत का, टिकणार आहेत का ते? मग त्यामुळे आपल्याला काय माहिती पाहिजे की इथले स्थानिक म्हणजे इथलं हवामानाचं नॉलेज आपल्याला जे आहे, म्हणजे जमीन कशी आहे, इथला खडक कसा आहे, पाण्याचं प्रमाण जे आहे ते कुठं आहे आणि आपण झाड महत्वाचं म्हणजे लावतोय कुठं, कोणत्या भागात लावतोय, हा जर विचार करून लावला तर ते झाड जे आहे ते टिकू शकतं. ठीक आहे. तर ही माहिती जी आहे ती आम्ही इथून घेतली होती. आता दोनच मिनिटात मी तुम्हाला फक्त आमच्या संस्थेची माहिती सांगतोय. नाव आत्ताच मी सांगितलं होतं, हरित वसुंधरा फाउंडेशन, आणि संस्थेची स्थापना जी आहे ती दोन हजार सोळाला झालेली आहे. आणि संस्थेचा जो उद्देश आहे, आता बघा तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल असतील, मोबाईलचे व्हर्जन कंटिन्युअसली बदलत जातात, अपग्रेड होत जातात का ते तिथंच थांबतात? बरोबर आहे. आता आम्हाला जी पर्यावरणाची माहिती असणार आहे, तर जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तुमच्यापर्यंत पर्यावरणाची माहिती जी आहे ती आमच्या एवढीच असली पाहिजे का ती जास्त असली पाहिजे? तर याच उद्देशाने, ही जास्त असण्याच्या उद्देशानेच आमची संस्था जी आहे ती काम करते की जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तर तुमच्यापर्यंत पर्यावरणाची नॉलेज जे आहे ते जास्तीत जास्त जे आहे ते पोहोचायला पाहिजे. नेक्स्ट.
तर आमच्या संस्थेचे जे आहे ते उपक्रम समोर दिसत असतील. वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन जे आहे ते महत्त्वाचं आमचं काम आहे. यासोबतच शाळेच्या मुलांना जे आहे ते विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी सोबत जोडण्यासाठी टेलिस्कोप आहे. टेलिस्कोपच्या माध्यमातून आम्ही आकाश निरीक्षण उपक्रम एक घेतो आणि महापुरुषांची जी आहे ती वैचारिक जयंती जी आहे ती साजरी केली जाते. तर हे उपक्रम जे आहे ते आमच्या संस्थेकडनं जे आहे ते राबवले जातात आणि याआधी पण संस्थेचा जो आहे तो सत्कार झालेला आहे. आणि कालच्या दिवसभरात जर तुम्ही बघितलं असेल, आज आज लोकमत पेपरला पण आहे बघा की ऑक्सिजन लावलेला माणूस आहे, ठीक आहे, तर ते पण जे आहे ते संस्थेकडनं केलं होतं आणि सापशिडीचा खेळ सुद्धा जो आहे तो केला होता. तर ही आमच्या संस्थेची माहिती होती. धन्यवाद.